विदर्भ पंढरीत अवतरणार पंढरपूरचा विठुराया. सहा जुलैला देवशयनी आषाढी एकादशी व अकरा जुलैला महापूजा व विशाल यात्रेचे आयोजन. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विदर्भाचे पंढरपूर धापेवाडा येथे सहा जुलैला देवशयनी आषाढी एकादशी तसेच दहा व अकरा जुलैला पौर्णिमेनिमित्त मोठी यात्रा भरणार आहे. या यात्रेला दीड लाख भाविक दर्शनाला येणार असे सांगण्यात येत आहे. यानिमित्त मंदिर ट्रस्ट व ग्रामपंचायत धापेवाड्याच्या वतीने जोरात कामाला सुरुवात करण्यात आली आहे. मंदिर परिसराची स्वच्छता, जागेचे स्तरीकरण, प्रसाधनगृहाची सोय, सी सी टी व्ही कॅमेरे, विद्युत व्यवस्था, रस्ता दुरुस्ती इत्यादी कामांना जोरात सुरुवात करण्यात आली आहे. स्वयंभू श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान ट्रस्टचे उपाध्यक्ष रवी पवार, सचिव आदित्य प्रतापसिंह पवार, सर्व सदस्य, धापेवाड्याचे सरपंच मंगला शेटे यांनी गावकऱ्यांच्या मदतीने कामास सुरुवात केली आहे. या काळात पंढरपूरचा विठुराया धापेवाड्यात भाविकांना दर्शन देण्यासाठी येतात अशी आख्यायिका आहे. प्रशासनाच्या वतीने भाविकांच्या सोयीसाठी वैद्यकीय व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, पोलीस व्यवस्था उत्तम प्रकारे व्हावी यासाठी प्रयत्न सुरू आहे. त्यासाठी पोलीस स्टेशन सावनेर, कळमेश्वर, काटोल यांचे सहकार्य घेतले जाते. पाण्याच्या व्यवस्थेसाठी नगर परिषद सावनेर, कळमेश्वर, मोहपा यांचे सहकार्य मिळते. यानिमित्त धापेवाड्यात विविध समाजसेवी व विठ्ठल भक्तांकडून भाविकांसाठी जागोजागी महाप्रसाद, फराळ व चहाची व्यवस्था करण्यात येते. या यात्रेसाठी नागपूर, विदर्भ, मध्य प्रदेश व सुरत येथून मोठ्या प्रमाणात भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी येतात. त्यामुळे भाविकांच्या सोयीसाठी सावनेर, नागपूर, कळमेश्वर या ठिकाणाहून यात्रा स्पेशल बसेस सुरू करण्यात येतात. धापेवाडा ही संतांची नगरी आहे. येथे विठ्ठलाचे परमभक्त संत श्री कोलबास्वामी महाराज वास्तव्यास होते. त्यांना दर्शन देण्यासाठी श्री विठ्ठल रुक्मिणी येथे प्रगटले. त्यामुळे येथे संत श्री कोलबास्वामी महाराज यांचे देवस्थान आहे. ज्यांना विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जाणे शक्य होत नाही ते धापेवाड्यात दर्शनाला येतात. विठ्ठल भक्तांमध्ये संत रघुसंत महाराज, संत मकरंदपुरी महाराज, संत वारामाय व आखुंजी बाबा यांचे देवस्थान येथे आहेत. प्रतिनिधी धापेवाडा, कळमेश्वर, आपले विदर्भ.